पक्षाच्या नेत्यांची महत्वाची बैठक पार पडली. मुंबई संदर्भात काय महत्वाचा निर्णय झालाय?
मुंबई संदर्भात महत्त्वाचा निर्णय पक्षाच्या कोर ग्रुपने आज सकाळी त्या ठिकाणी घेतला की आगामी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणूक लक्षात घेता मुंबई शहरासाठी निवडणूक व्यवस्थापन समिती नवाब मलिक यांच्या अध्यक्षतेखाली पक्षाने स्थापन करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. तशापैकी आदेशसुद्धा आम्ही त्या ठिकाणी निर्गमित केलेत.
हो
पक्षाचे दोन कार्याध्यक्ष जे आहेत ते दोन कार्याध्यक्ष त्याचे सदस्य राहतील.
हो हो
आमचे आमदार सना मलिक आहेत, माजी आमदार जिशान आहेत, ते त्याचे सदस्य राहतील. त्याचबरोबर ती माझ्या माहितीप्रमाणे भास्करदाजी विचारे, राजू डुके, संजय तटकरे हे आणि इतर काही सहकारी त्याच्यामध्ये निमंत्रित आहेत.
सर, पण मुंबईच्या अध्यक्ष
त्यांना त्या संदर्भामध्ये एकत्रितपणाने बसून पुढच्या संदर्भामध्ये अधिक काही त्याच्यामध्ये जी काही चर्चा करायची असेल ती त्यांनी सर्व संबंधितांच्या जवळ करावी आणि मग त्या बाबतीमध्ये पुन्हा एकदा प्रदेश पातळीवरती आम्ही एकत्रितपणाने बसून मुंबईमध्ये संघटन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून पुढचं नियोजन आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
सर मुंबई अध्यक्षपदासाठी एका व्यक्तीची निवड न करता एका पद्धतीने कमिटी स्थापन करण्यामागचं काय उद्देश आहे?
नाही, पक्षाला अनेक वेळेला ज्या दृष्टिकोनातून सामोरं जाणं योग्य वाटतं तो निर्णय पक्ष त्या ठिकाणी घेत असतो. हा पक्षाचा सामुदायिक कोर ग्रुपमध्ये घेतला गेलेला निर्णय आहे.
सर, भरत शेठ गोगावले म्हणतात ते की आपण भाजपमध्ये चाललेलं, मात्र फोनाफोनी करून आपण थांबलात, आपली उलटी गिनती सुरू आहे असं भरत गोगावले बोलतात.
कोण काय बोलतं त्याच्यावरती प्रतिक्रिया देण्याइतपत मी काय छोटा नाही आहे.
सर, मांसाहारीवरून जो वाद सुरू आहे सर,
दोन दोन
एक मिनिट, हा प्रश्न
एक असं आहे की प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे. मला माझ्याबद्दल कोण काय बोलले हे मी ऐकलेलं नाही. एक ऐकल्याच्यानंतर त्याची प्रतिक्रिया ते काय द्यायची असेल ती त्या ठिकाणी दिली जाईल.
पण त्यांनी भाषणातून
मी माझ्या पक्षाचा राज्याचा अध्यक्ष आहे. मी पाच वेळेला विधानसभेवरती जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून आज दोन वेळेला लोकसभेवरती निवडून आलेला आहे, एकदा महायुतीमधून, एकदा महाविकास आघाडीकडून. त्याच्यामुळे पक्ष आणि पक्षाचं संघटन मजबूत करणं या पद्धतीने मी महाराष्ट्रामध्ये काम करतो आहे आणि माझी भूमिका महाराष्ट्राने पाहिलेली आहे.
सर, आज निखिल ठाकरे, प्रशांत कदम हे दोघंही या ठिकाणी उपस्थित होते. अशी चर्चा आहे की दोघांपैकी एकाची युवक अध्यक्ष म्हणून निवड होईल. आज काय चर्चा झाली त्या संदर्भात?
नाही, आज या संदर्भामध्ये चर्चा जरूर वरिष्ठ पातळीवरती झाली, पण त्या संदर्भातला निर्णय लवकरच पक्ष निश्चितपणाने घेईल.
अ, सर आप
मांस मांसाहारीवरती मांसाहारी खाद्यावरती आता वाद सुरू आहे. काही महानगरपालिकेने श्रावणामध्ये आणि पंधरा ऑगस्टला मांसाहारी बंद ठेवावी अशी निर्णय घेतलाय, कसं बघता?
पंधरा ऑगस्ट
एक असं आहे की त्या संदर्भामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादांनी स्पष्टपणाची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. कारण एखादा विषय ज्या वेळेला संवेदनाशील असतो त्यावेळेला त्या संदर्भातली भूमिका घेतली जात असते, इतर वेळेला तशा वेळी असू नये असं आमचं म्हणणं आहे.
अ, सर आपण जर.
याच्यावरती संजय राऊत म्हणालेले आहेत का मांसाहार जर आम्ही बंद केलं तर आम्ही नपुसकून नपुसकून बनू, म्हणजे एकंदरीत शाकाहारी खाण्यात नपुसकून आहेत का, असा वाद सुरू झाला.
संजय राऊत काय बोलतात त्या प्रत्येक गोष्टीवरती प्रतिक्रिया देण्याची मला आवश्यकता अशातला का भाग नाही. मला जे योग्य वाटतं त्याच्याबद्दलची मी प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली आहे.
सर, पालकमंत्री पदावरून जो तिढा आहे तो अजून सुटलेला नाहीये. रायगड असेल किंवा मग नाशिक असेल, नाशिकमध्ये आता छगन भुजबळ यांनी सुद्धा ध्वजारोहण त्यांना गोंदियाचा जिल्हा दिलेला होता, त्यांनी नकार दिल्यानंतर आता मंगलप्रभात लोढा यांच्यासाठी नवीन शासनाने एक परिपत्रक काढलेलं आहे. राष्ट्रवादीमध्ये सुद्धा या संदर्भातली नाराजी आहे का नेत्यांमध्ये?
नाही, त्याच्यात नाराजी असण्याचं काही कारण येतच नाही. ध्वजारोहणासंदर्भामध्ये राज्य सरकार ज्या ठिकाणी पालकमंत्री आहेत त्या त्या ठिकाणी पालकमंत्र्यांच्या हस्ते करत असतं, ज्या ठिकाणी नसतील त्या ठिकाणी कोण करायचं त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या अधिकारामध्ये निर्णय त्या ठिकाणी घेतले जात असतात. गोंदियाच्या संदर्भात कदाचित भुजबळ साहेबांना त्यांच्या प्रकृती अस्वस्थ इतक्या लांब जाणं शक्य नसल्यामुळे त्यांनी नाही म्हटलं असेल. बाबासाहेब पाटील जे गोंदियाचे पालकमंत्री आहेत त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे तितर इतर कोणाच्यावरती ती जबाबदारी देण्याचं सरकारने ठरवलं असेल.
पण सर, तुम्ही जशा पद्धतीने म्हणालात की मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली हे निर्णय होतात, मग मुख्यमंत्र्यांनी जर छगन भुजबळ यांचं नाव सुचवलेलं आहे, अशा वेळी नकार देणं कितपत योग्य?
तब्येत ठीक नसेल तर त्याच्यामध्ये काय वेगळं वाटण्याचं काय कारण आहे?
नाशिकवर पण थोडे नाराज वाटतात छगन भुजबळ साहेब.
एक एक भाग असा आहे, कोणी नाराज नाही. महायुती म्हणून आम्ही सगळेजण भक्कमपणाने काम करतो. मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं काम आदरणीय दादा आदरणीय एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार त्या ठिकाणी काम करते.
सर, मग पालकमंत्री पदाचा तिढा कधी सुटेल, कधीपर्यंत सुटेल?
त्याबद्दल आज काही काहीच नाही ना. त्या संदर्भामध्ये योग्य निर्णय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री बसून घेतील.